जास्तीत जास्त मुलांनी शालेय क्रीडा स्पर्धामध्ये भाग घ्यावं हेच एक उद्दिष्ट या कार्यक्रमामागे आहे. हा एक चॅरिटेबल इव्हेंटच आहे आणि जास्तीत जास्त मुलांनी क्रीडा स्पर्धामध्ये सहभागी व्हावं हेच या क्री ह्या इव्हेंटच्या मागील उद्देश आहे. तेच आणि राजेश पाटील साहेब आणि बिपिन सर हे नेहमी आमच्या पाठीमागे उभे राहून त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्यामुळेच हा इव्हेंट इथे सक्सेसफुल होऊ शकला. आमचे कान्होबा माळवे साहेब हे आम्हाला म्हणजे लहानपणापासून म्हणजे त्यांच्याकडे बघून आम्ही शिकलो की कसं काम करता येतं आणि कसं म्हणजे निरपक्ष आणि निर्भय हे राहून त्यांनी जे सर्व म्हणजे आता गडासाठी केलं आहे ते म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे, पण ते निराकार निराभावनेनं जे करतात ती एक भावना आमच्यामध्ये आली आणि ती आम्ही पुढे असं आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं जे काम आपण करतोय तेच एक आम्हाला असं हे आहे. म्हणजे आता थोडं भावनिक व्हायला होतंय, कारण त्यांनी जो साथ दिला तो भरपूर मोलाचा होता. सर, थोडी हे देतो.